काय सांगाल सर, आज विलास सहकारी?
विलास कोऑपरेटिव्ह बँकेची आज तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आज संपन्न झाली. आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांनी हे लावलेलं रोप आज मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आज आमच्या या बँकेच्या जवळपास नऊ शाखा आज सात कार्यरत आहेत आणि दोन मंजूर झालेल्या आहेत, त्या लवकरच लातूर शहरामध्ये आम्ही सुरू करीत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, तर या बँकेच्या माध्यमातून त्यांना व्यवसायाकरिता पाठबळ, पतपुरवठा करण्याचं नियोजन आणि कमी दरामध्ये आम्ही या ठिकाणी आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत. त्याचप्रमाणे महिला बचत गट असतील आणि इतर शेतीपूरक व्यवसायाकरिता कर्ज उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यासाठी विविध स्कीम आम्ही लवकरच लॉन्च करत आहोत. Thank you.